प्रसिद्ध असणारे उद्योजक संतोष शेठ गोंधळे आहेत. शेठ, काय सांगाल आपण या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं रिसॉर्ट, वॉटर पार्क आणि मॅरेज लॉन्स या ठिकाणी मुरबाडमध्ये प्रथमच अशा प्रकारचा दिसत आहे. काय सांगाल याविषयी, काय संकल्पना आहे?
माझे मार्गदर्शक किसन कथोरे साहेब, माझे आराध्य दैवत आणि मार्गदर्शक, यांच्या संकल्पाने त्यांनी मला एकदा सुचवलं. त्यांनी मला सांगितलं, संतोष, मुरबाड तालुका खूप गरीब आहे, इथे आपल्याला काहीतरी केलं पाहिजे ह्या लोकांसाठी. मोठे मोठे उद्योजक मोठ्या मोठ्या रिसॉर्टला लग्न करतायत, मोठी मोठी त्यांची स्वप्न असतात, पण आपल्या गरीब जनतेची स्वप्न खूप छोटे असतात. आणि साहेबांच्या, कथोरे साहेबांच्या म्हणण्यानुसार आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार मी एक विचार केला. साहेबांना मी एक शब्द दिला, साहेब आपण इथे गरिबाच्या गरीब माणसासाठी आपण इथे योजना आखू, गरिबाचा गरीब माणूससुद्धा ह्या आपल्या रिसॉर्टला आला पाहिजे. आणि ते लॉन्चची मी सुविधा केलेली आहे. गरिबाचा गरीब माणूससुद्धा, म्हणजे जसं आपला एक आदिवासी समाज आहे, तो व्यक्तीसुद्धा असा त्यालाही असं वाटलं पाहिजे का माझ्या मुलाचं लग्न या हॉलला झालं पाहिजे, अशा पद्धतीने. आणि ह्या म्हणण्याप्रमाणे म्हणजे माझ्या स्वतःची माझी योजना ही मी आखली आणि मी स्वतः एक असं विचार केलेला आहे का इथे गरिबाचा गरीब माणूस पण इथे लग्न झालं पाहिजे. एकदम शुल्क, एकदम कमी शुल्कामध्ये, एकदम कमी फीस त्यांच्या कमी, एकदम कमी शुल्कामध्ये मी इथे गोरगरिबाचे लग्न लावणार. गोरगरिबाच्या मुलांना प्रत्येक व्यक्तीला असं वाटलं पाहिजे का माझा मुलगा जसं काही मोठ्या लोकांची मुलं जशी रिसॉर्टला जातात, लोणावळ्याला जातात, खंडाळाला जातात किंवा इतर कोणी महाबळेश्वरला जातो, तर कोणी लोणावळा भरपूर लांब लांब जातात. पण आपल्या मुरबाड तालुक्याची परिस्थिती तशी नाही आहे. खूप गरीब जनता आहे इथे, आदिवासी समाज आहे. त्या समाजासाठी मला काहीतरी करायचं होतं, म्हणून कमीत कमी, एकदम कमीत कमी खर्चात मी त्या आपल्या मुरबाड तालुक्याच्या इतर लोकं तर आहेच, काही विषय नाही, मुंबईची लोकं पण येतील, पण माझी गरीब जनता मुरबाड तालुका, कल्याण तालुका, शहापूर तालुका, कर्जत तालुका, अशा गरिबाच्या गरीब मुलाला सुद्धा इथे एंट्री घेता येईल. गरिबाच्या गरीब माणसाला सुद्धा असं वाटलं पाहिजे ह्या रिसॉर्टला जावा, ह्याच्यासाठी मी ही संकल्पना केलेली आहे. आणि गरिबाचा गरीब आणि एकदम कमी शुल्क, एकदम कमी म्हणजे एकदम कमी, कमीत कमी गोरगरिबाला पडेल असे शुल्क हे म्हणजे त्यांचं रेट ठरवून आणि त्यांच्यासाठी मी हा रिसॉर्ट उभा केलेला आहे. मी निव्वळ पैसे कमवण्यासाठी हा केलेला नाही आहे. गरिबाच्या गरिबाचं मुलाचं इथं लग्न झालं पाहिजे, मुलीचं माझ्या जसे गरिबाच्या मुलींचं इथं लग्न झालं पाहिजे. प्रत्येक मुलाला बापाला असं वाटलं पाहिजे की बाबा साईराज हॉटेल हा आपला आहे, साईराज रिसॉर्ट हा आपला आहे आणि त्या तिथे जाऊन आपण कोणताही कार्य केला तर तो आपल्या सहकार्य असेल. माझ्याकडनं प्रत्येक व्यक्तीला, गरिबाच्या गरीब व्यक्तीला माझ्याकडनं त्या कार्यासाठी सहकार्य असेल. कमीत कमी शुल्क त्यांच्यासाठी मी हे करेन, लावून आणि ते लग्न कार्य इथे जे पण कार्यक्रम असतील ते मी इथे त्यांना करून देईन. दुसरी गोष्ट का कोणालाही प्रत्येक साध्या व्यक्तीलाही असं वाटलं पाहिजे का माझा मुलगा रिसॉर्टला गेला पाहिजे. प्रत्येकाला वाटतो असं, पण त्यांची परिस्थिती नशी नसते. पण गरिबाचा गरीब हे माणूस इथे माझी इथे येऊन आणि हे त्यांच्या मुलांना बाळांना एक दिवस नाईट राहील, वस्तीला राहील, डेला राहील, कमीत कमी खर्चात त्यांचा भागेल असं मी प्रोजेक्ट उभा केलेला आहे. इथे मी पैसे कमवण्याच्या उद्दिष्टाने काहीही केलेलं नाही आहे. साहेबांचं मार्गदर्शन, कथोरे साहेबांचं मार्गदर्शन आणि माझी स्वतःची संकल्पना. मी गरिबातून पुढे आलो आहे म्हणून गरिबाचा माझा सर्वात जास्त विचार आहे. माझ्या श्रीमंत पण येतील, गरीब पण येतील, पण गरिबाला जास्त प्राधान्य असेल इथे.
कुठल्या प्रकारच्या इथं सुविधा असणार आहे? कुठल्या?
टोटल सुविधा आहे इथे. लॉन्स मी उभा केलेला आहे. लॉन्समध्ये 1000 ते 1500 लोक इथे लग्न लागू शकतो इथे. दुसरी गोष्ट, इथे स्लाईड आहेत मुलांना, छोट्या मुलांना रेन डान्स आहेत, स्विमिंग पूल आहे खूप मोठा, राहण्याची सोय आहे, बंगलो आहे, रो हाऊस आहे. कमीत कमी खर्चात आम्ही ही सुविधा देऊ.
ओके, धन्यवाद.